राम राम मंडळी, आम्ही 2 दिन फाईन आठे सिंगापूरमा फिरी राहिनूत. मनी आंडेर लंडननी पोर मनी, मना जवाई, मना नातू, मी, मन घरनी बाई, आम्ही आठे सिंगापूरमा फिरायला येल शेतस. मंडळी, आता तुमले काय सांगू बाई, आई सगळं बठ दखीसनी बाई, मग आमना जीवडा गार हुई ग्या हो. देखा, या तुमले ह्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा दिखी राहिनात का? आणि आई देखा, आई आठे मझारमा नदी शे आणि आई समोर तीन बिल्डिंगना वर एक हॉटेल शे. त्या हॉटेलमा जर जावानं होई ते 5000 रुपया लागतस बरं एंट्रीना मझारमा जावाले. आणि खावा पिवाना जो काही खर्च वस तो न्याराच रास. देखा, आई नदी शे, आई नदीना आजूबाजूले या ज्या दुकानी शेतस आठे, या दुकानी या हॉटेल शेतीस या, याले खाऊगल्ली म्हणतस, पण आपली पुणासारखी खाऊगल्ली नाही शे बरं. हाई खाऊगल्ली म्हणजे या बठा दुकानेसमा, या बठा हॉटेलसमा बाई लोके खातस पितस आणि मजा करतस. काय सांगू तुमले, कोंबडी म्हणू नका, मासा म्हणू नका, खेकडा म्हणू नका, बियर म्हणू नका, वडका म्हणू नका, विस्की म्हणू नका, बाई असा बाटलीस न बाटलीस फोडतस दादा. आणि पैसा जास्ती येत हो या लोकेस पण. आपण नुसतं दखाना काम करू भाऊ, तोंडले बरंच पाणी सुटी राहीनं, पण हिंमत नाही वस. त्यानं कारण एकच शे, घरनी बाई दटा राहिनी हो, म्हणून हिंमत होत नाही मझारमा जावानी. पण जाऊ द्या. पण देखा मंडळी, आई बठ वैभव दखीसनी असं वाटस की आपला भारत देश बराच मांगे शेत. पण आठेना रस्ता, आठेना गल्ल्या, आठेना दुकाने, आठेना हॉटेल इतला साफसुथरा शेतस मंडळी, माणूस दखीसन येडा हुई जास हो. देखा आठे कितला लोके आठे फिरायला येल शेतस. पण मंडळी, तुमले सांगस, हाई जे काही वैभव शे, हाई वैभव बठा दखासारखं शे. पण मी बराच देशमा फिरेल शे, पण आपला भारत देश सारखी संस्कृती, आपल्या भारत देश सारखी माणुसकी, आपली भारत देशना ज्या का प्रेमळ लोके शेतस, तसा माले कोठेच दिखना नाही बरं. अरे बाई, साला पैसा फेको न तमाशा देखो, अशी गंमत शे दादासोन. आणि पण हाई आपला देशना काही संस्कृतीनी जो वैशिष्ट्य आहे ते कोठेच दखायला भेटत नाही. हाई देखा, हाई नदीमा, हाई दिखस का तुमले, हाई बोट फिरायनी, हाई बोटमा लोके बसतस, फिरतस आणि मजा करतस.
पण तुमने सांगस, माले साला वारकुंडानी आमनी जी पांझरा नदी होती, तिनी याद उनी हो बाई, त्या नदीनं पाणी इतलं स्वच्छ होतं, इतलं गोड होतं. भलती मजा आहे साला त्या नदीना पाणीनी. त्या आम्ही वाळू होती तठे आम्ही बडा दाखला पण फाईन आम्ही तठे जाऊत, मजा करूत. हाई पाणी काही स्वच्छ नाही दादासोन इथलं. हाई गोड शे का नाही मला माहिती नाही, पण बाकी दखीसनी असा जीवडा गार वी ग्या आणि आत्मा पण असं वाटस की साला जगमा बरंच दखासारखं शे. आणि त्या मानथून मला असं वाटस की आपला भारत बराच मांगे राहील शे. मंडळी, वारकुंडानामा आम्ही 15-20 वरीस राहिनूत, दाखला मोठा होईनूत तठे. तठेना लोकेसना आमनावर बराच उपकार शेत बिचारासना. आणि तठे जे शिकनूत, सवरनूत, माणुसकी शिकनूत आम्ही. आणि आपलावर जे संस्कार तठे वैनात, हाई त्यासनी मेहरबानी शे. आणि म्हणीसन आम्ही आमना बी पोरसले चांगलं शिकाड, संस्कार करा त्यासनावर. आणि त्याही बिचारा शिकनात, मोठा होईनात, आता पोरे सेवा करी राहणार. आणि मग आम्ही वारकुंडानाथून धुयामा उनू, धुयातून पुणामा उनू, पुणाथून मग चांगला चांगला कंपनीसमा नोकरी करी मी, टाटा मोटरमा जनरल मॅनेजर वैनू. हाई बठ आपलं कष्टानं फळ शे बुवा. पोरे बी शिकणार, त्या बिचारा सेवा करायना, तर आपलं भाग्य समजा. अहो देखा, सिंगापूरना एक सिंहनं चित्र तुम्ही कॅलेंडरमा बी दखवई. हाई सिंहनं चित्र प्रसिद्ध शे बरं आखा जगमा. आणि बाई टेक्नॉलॉजी दखा किंवा बांधकामनं तुम्ही हाई दखा, त्यासनी कला हाई याले तोड नाही बरं भाऊ. बरं वाटलं दखीसनी. आता तुम्ही बी तुमले जसं टाइम भेटी तसं तुम्ही बी सिंगापूरले ई जा, दखिल्या. आणि दुनियादारी कशी आहे ती बी दखिल्या दादासोन. आपण नुसतं दखाना काम करू, पण हाई जे आठे लोक मजा करतस ते साला आपले काही जमाव नाही. पण चाली, हाई बी दखाले भेटणं, हाई बी काही भाग्य कमी नाही शे. चला, आता तुम्ही बोर हुई ग्या होतीन, मी आटोपतो लेस. जय वारकुंडानं, जय धुये, जय महाराष्ट्र आणि जय हिंद. राम राम.